ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
आणि यानंतर पुढे जाऊया. छान अशा या कार्यक्रमामध्ये आज आपण या कार्यक्रमाचे हे सर्व उपस्थित
जिल्हा कार्यकारिणी निवड या ऐतिहासिक सोहळ्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. या पवित्र प्रसंगी आपल्यासमोर हजर असलेले सन्माननीय अतिथी मंडळ केवळ व्यक्ती नसून आपल्या माळी समाजाचे विचार, त्याग आणि सामाजिक बांधिलकी याचे मूर्तिमंत प्रतीक आहे. आजच्या सोहळ्याचे सत्कारमूर्ती व प्रेरणास्थान असलेले माननीय श्री शंकररावजी लिंगे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ, तसेच उपाध्यक्ष, महात्मा फुले समता परिषद, हे माळी समाजाच्या एकतेसाठी व हक्कासाठी देशभर प्रयत्नशील असलेले एक प्रखर विचारवंत, मार्गदर्शक आणि आदर्श नेतृत्व आहे. त्यांची सामाजिक कार्यक्षमता, जनसंपर्क कौशल्य आणि निस्वार्थ सामाजिक योगदानामुळे माळी समाजाला एक ठोस दिशा मिळालेली आहे. त्याच पद्धतीने आजच्या कार्यक्रमासाठी जे हे इतर मान्यवर आहेत, माननीय रमेशजी हळकर साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा विश्वस्त, हे देखील बऱ्याच वर्षापासून, म्हणजे सुरुवातीपासूनच अखिल भारतीय माळी महासंघाशी जोडल्या गेले आहेत आणि ते देखील सतत आपल्या या समाजाच्या प्रगतीसाठी आणि युवकांच्या कौशल्य विकास म्हणा किंवा मग युवकांच्या प्रगतीसाठी सतत कार्यशील असतात. आपणास आजचे अध्यक्ष म्हणून लागलेले मधुकर साहेब, सरपंच डोणगाव, तसेच आपल्या सर्वांची लाडके माननीय श्री राजाभाऊ खरात उर्फ अण्णा यांना आपण सगळे ओळखत आहोत. तसेच उपस्थित माननीय श्री गौतमजी क्षीरसागर साहेब, धाराशिव येथून, आपल्या अखिल भारतीय माळी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष आज इथे उपस्थित आहेत माननीय आबासाहेब तोडकर साहेब, प्रदेश उपाध्यक्ष. त्यानंतर आपले माननीय श्री श्रीरामभाऊजी सुरे, माननीय श्री दत्ताभाऊजी खरात, माननीय प्रकाशभाऊजी सपकाळ, पृथ्वी वरणकर यांना विशेष अशा ओळखीची गरज नाही आहे असं मला वाटतं. माननीय श्री विजूभाऊजी खरात, नवनिर्वाचित अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, यासोबतच आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आसनगाव ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय श्री विष्णुभाऊजी वरे, तसेच आपल्या शिवसेना म्हणजे आपल्या चिखली शहराचे शिवसेना शहर प्रमुख माननीय श्री विलासभाऊजी. जवळपास या सर्व महानुभावांचे माळी समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि आर्थिक प्रगतीसाठी भरीव योगदान आहे. आपल्या आयुष्याचा अमूल्य वेळ, ऊर्जा ते समाजासाठी समर्पित करत असतात आणि अविरत त्यांचं योगदान आपल्या सर्वांसाठी एक प्रेरणादायी दीपस्तंभ म्हणून कार्य करत असते. आपला माळी समाज हा केवळ एका सामाजिक गटापेक्षा एक सशक्त आणि स्वावलंबी समुदाय आहे. शेती, बागकाम, शिक्षण, उद्योग, प्रशासन अशा विविध क्षेत्रात आपल्या समाज बांधवांनी दिलेले मोलाचे योगदान हे साहजिकच राष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा महत्त्वाचा भाग आहे. आजच्या या सत्कार सोहळ्यातून आपण या सर्व प्रयत्नांचा सन्मान करून नव्या पिढीला प्रोत्साहन देणार आहोत. आजच्या या कार्यक्रमामध्ये केवळ सत्कारच नव्हे तर नवीन जिल्हा कार्यकारिणीची निवड होणार आहे. ही निवड म्हणजे केवळ जबाबदारीच नव्हे तर समाजाच्या प्रगतीसाठी एक नवा संकल्प आहे, एक नवे पाऊल आहे. मला खात्री आहे की आज निवडून येणारे प्रत्येक सदस्य आपल्या माळी महासंघाच्या उद्दिष्टपूर्तीसाठी निष्ठेने कार्य करणार. या सत्कार सोहळ्यात आपण एकमेकांना प्रोत्साहन देत सामाजिक एकोपा वाढवत शिक्षण, आरोग्य, स्वावलंबन आणि एकतेचा संदेश देणारे विचार मंथन केले. आपल्या प्रत्येकाच्या सहकार्यामुळे माळी महासंघाचा विकासाचा प्रवास अधिक दृढ आणि सक्षम होईल याचा मला विश्वास आहे. अखिल भारतीय माळी महासंघाच्या आयोजक समितीच्या वतीने पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. आपली उपस्थिती हा आमच्यासाठी साहजिकच आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. तर आजच्या या कार्यक्रमाच्या प्रत्येक क्षणाला अर्थपूर्ण करून माळी समाजाचा इतिहास पुढे नेऊया. साहजिकच जी नवीन कार्यकारिणी, जी नवनिर्वाचित कार्यकारिणी नियुक्त होईल त्यांच्या हातून आपल्या समाजाच्या प्रगतीसाठी चांगले काम सतत घडत राहील याचा आत्मविश्वास आहे आणि असा एक विश्वास आणि एक विनंती देखील निर्मिका चरणी करून मी माझे प्रास्ताविक इथे थांबवतो. धन्यवाद.
उपस्थित ठेवण्याचं कार्य पुढे करूया. आणि सर्व आज आपण समाजाविषयी बोलतो आहे तर आपल्याला प्रेरणा आहे, तात्यासाहेबांची प्रेरणा आहे, क्रांतीमाईची प्रेरणा आहे, सावता महाराजांची प्रेरणा आहे. आज आपल्या समाजाला विविध जरी पक्ष असले, विविध विचार असले, परंतु आपण पुन्हा एकदा सांगतो, ध्येय आपलं एक आहे. आपल्या आपल्या हातून समाजकार्य घडावं यासाठीच आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. आणि त्यासाठी आदरणीय भाऊंनी जी कार्यकारिणी सांगितलेली आहे ती कार्यकारिणी सुद्धा इथे घोषित करते आणि त्यांच्याकडून समाजकार्य घडेल. यानंतर आपल्याला आज आपल्या विजूभाऊंचे जे जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे त्यांचा सत्कार आणि आपल्या इथं लिंगे साहेब आलेले आहेत त्यांचा सत्कार करायचा आहे. तर अगोदर पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय लिंगे साहेबांचा सत्कार व्हावा माझी अशी एक मनोगत आहे. आणि आपण सर्वांनी जसंही आपल्या याला होईल, जसं ठरलेलं असेल, त्यांचा असा इथे भव्य सत्कार करावा. त्यानंतर आपण विजूभाऊंचा सुद्धा सत्कार करू. प्रथम लिंगे साहेबांचा आपण आपल्या सर्वांच्या वतीनं इथं त्यांचा भव्य असा स्वागत आणि सत्कार करूया. सर्वांना माझी विनंती आहे.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती. संत शिरोमणी सावता महाराज की जय. महात्मा फुले, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले.
अभिनंदन, अभिनंदन. विजय खरातांचा विजय असो, विजय खरातांचा.
खरोखर आहे, नावामध्येच विजय आहे. सर्व हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया.
माळी महासंघाचे राष्ट्रीय नेते तथा समता परिषदेचे राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय शंकररावजी लिंगे साहेब यांची इथं उपस्थित लाभलेले आहेत. सर्वप्रथम मी आई रेणुका मातेच्या पावन नगरीमध्ये त्यांच्या चिखली शहरातील सर्व तालुक्यातील गोरगरीब शेतकऱ्याच्या वतीने, कष्टकऱ्याच्या वतीने व संपूर्ण माळी समाजाच्या वतीने त्यांचं इथं हार्दिक स्वागत करतो. क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, संत सावता महाराज यांना पूजन करून आजच्या ह्या कार्यक्रमाची सुरुवात म्हणून आपल्या माळी महासंघाचे नूतन जिल्हाध्यक्ष यांची इथं नेमणूक झाली. आपल्या सर्वांचे परिचित माननीय विजय राजाभाऊ खरात यांची या जिल्हाध्यक्षपदी नेमणूक झाली. त्यांचं मी सर्व समाज बांधवाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो व अभिनंदन करतो. इथं उपस्थित आदरणीय मंच, सर्व समाज बांधव, आजचा हा कार्यक्रम माळी महासंघाच्या होणाऱ्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका, पुढील होणारे सांस्कृतिक कार्यक्रम या सर्व बाबतीत ते मान्यवर चर्चा करणारच आहेत. पण मी आदरणीय मान्य लिंगे साहेबांना इथं सांगू इच्छितो, माळी महासंघाची वाटचाल आमच्या या चिखली तालुक्यामध्ये जेव्हापासून स्थापन झाली तेव्हापासून आमच्या आबाजी तायडे असन, राजाजी बेंद्रे असन, सोन्ने सर असन, आमचे गजानन मोळवणे असन, त्यांच्या माध्यमातून योग्य वाटचाल या चिखली तालुक्यामध्ये चालू आहे. आणि ते नेहमी समाजाच्या कोणत्याही कार्यक्रमासाठी त्यांच्या माध्यमातून ते धडपड करत असतात. पण धडपड करत असताना आज या कार्यक्रमावरून म्हणजे बोला वाटतं, पण तसं एखादा भंडारा असला, एखादा बोकड्या कापाचा असला तर सोबत मित्र कंपनी आणतात, सोबत पोरं आणतात, पण सामाजिक कार्यक्रमाला यायची यांना लाज वाटते. आज इथं उपस्थित असलेले सर्व समाज बांधव जे वेळात काढून आले, मी खरोखर यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण हे सर्व सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करणारे मान्यवर आहेत. कोणी पेरण्या सोडून आला असल, आज आमचे डोणगावची मंडळी आजवे साहेब असन, परमाळे साहेब असन, विविध जिल्ह्यातील इथं मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. पण विजूभाऊ, तुमच्या खांद्यावर आता ही जबाबदारी टाकण्यात आलेली आहे आणि विजूभाऊ म्हणजे एक संघर्षातून तयार होणारे व्यक्तिमत्व आहे. माळी समाजाचे सर्वप्रथम नगराध्यक्ष राहिलेले आमचे अण्णा आदरणीय राजाभाऊ खरात यांचे सर्व गुण विजूभाऊमध्ये आहेत. चिखली शहरामध्ये सतत 25 वर्ष नगरपालिकेत नगरसेवक होण्याचा मान व नगराध्यक्ष होण्याचा मान माननीय अण्णांच्या नावावर इथं स्थापन झालेला आहे. आणि अण्णाच्या पावलावर पाऊल पडत समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ असन, आमचे बंधू नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष श्रीरामभाऊ झोरे असन, हे समाजाच्या कोणत्याही अडीअडचणीमध्ये धावून येण्याचं काम करतात. आणि जेव्हा आमच्यासारखे युवक कोणतीही काही घटना असली तर सर्वात पहिले आम्ही त्या घटनेला सामोरं जाण्याचं काम आम्ही समाजासाठी करतो आणि आमच्या पाठीमागे यांचं पाठबळ सदैव राहील. निश्चितच हा छोटासा होईना पण हा कार्यक्रम इथं पार पाडला. विजूभाऊची निवड इथं सार्थ ठरवली आणि त्यांच्या निवडीला इथं यश मिळो ही मी आई रेणुका देवीतून प्रार्थना करतो. आणि इथून पुढे ते जे काही समाजाचे आदेश देतील ते सर्व आदेश आपण मान्य करून तेथील समाजाच्या पुढील सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण आपण त्यांच्या मानाचा व समाजाचा मान गौरव करूया अशी मी प्रार्थना करतो.
सावित्रीबाई फुले, संत सावतामाळी. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष डोणगावचे सरपंच खिडके साहेब, अखिल भारतीय माळी महासंघाचे अध्यक्ष तथा प्रदेश उपाध्यक्ष समता परिषद आदरणीय लिंगे साहेब, आमच्या चिखलीचे प्रथम नगराध्यक्ष माळी समाजाच्या ज्यांना मान मिळाला, माननीय राजाभाऊ खरात, त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित माननीय रमेशजी हिराडकर साहेब, जे सतत या जिल्ह्यात त्यांची घोडदौड माळी महासंघाच्या या कार्यक्रमासाठी नेहमी चालू असते. गौतमजी क्षीरसागर साहेब, शिवशंकर काऊलकर साहेब, आबासाहेब कोलकर साहेब, गोविंदरावजी मोहराळे साहेब, भीमरावजी कोथिंबीरे साहेब, तद्वतच अमर बोराटेजी, तद्वतच आमचे धडाडीचे शिवसेना नेते आमचे बंधू श्रीराम गोरे, तद्वतच असेच त्यापेक्षा एक प्रदेश लेवलवर धडाडीचे महाराष्ट्रभर काम करणारे आमचे दत्ताभाऊ खरात, समता परिषद नेते व राष्ट्रवादी नेते प्रकाश भाऊ सपकाळ, विलास भाऊ खरात, विलास भाऊ घोलप, शहर अध्यक्ष शिवसेना व आजचे खऱ्या अर्थानं सत्कार मूर्ती आमचे विजूभाऊ खरात. विजूभाऊ खरात एक सक्षम नेतृत्व आहे. त्यांच्याकडे ही माळी समाज संघटनेची जिल्ह्याची फार मोठी जबाबदारी या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. लिंगे साहेब, मी आपल्याला सांगू शकतो, त्यांचं फार पूर्वीपासून समाजकारणात, राजकारणात या परिवाराचं, विजूभाऊचं फार मोठं काम आहे. त्यामुळे निश्चितच चिखलीतच नव्हे तर पूर्ण संपूर्ण जिल्हाभर आपल्याला त्यांच्या कार्याची पावती आम्ही सर्वांनी मिळून देतो. या निमित्ताने मी ग्वाही आपल्याला देऊ शकतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने माळी महासंघाचे समोर बसलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व समाज बांधव, या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो की या छोट्या खानी स्वरूपाच्या कार्यक्रमात पाण्या पावसाच्या दिवसामध्ये बहुतांश आपला समाज हा शेतीकडे वळलेला समाज आहे, शेतकरी बंधू समाज आहे, छोटे छोटे व्यापार आहे. त्यानिमित्तानं रविवारचा दिवस स्पेशली त्यासाठी आपण शेतात काढतो. त्यानिमित्तानं आया बहिणी, मान्सूनचं वातावरण असल्यामुळे सर्व समाज बांधव शेतामध्ये गुंतलेले आहेत. तरी आपण वेळात वेळ काढून आज सर्वजण आपल्याला 100 कावळ्यांनी 10 मावळ्याची गरज समाजासाठी आणि त्या 10 मावळे आज आपल्या निमित्तानं या ठिकाणी बसलेले आहेत असं मी आपल्या सर्वांना सांगतो. तर त्या पद्धतीने हे जे मावळे आहेत हे प्रचार प्रसार करत आलेले आहेत, यापुढे करतील. समाजाच्या अडीअडचणी आहे, समाजासमोर प्रचंड अशा अडीअडचणी आहेत, सामाजिक अडीअडचणी आहेत. लिंगे साहेबांना व व्यासपीठावर बसलेल्या मंडळी त्यांचा चांगला अनुभव आहे. लग्न विवाह समारंभात फार मोठ्या अडीअडचणी आज निर्माण होत आहेत. वधूसाठी वर मिळत नाही, वरासाठी वधू मिळत नाही. अनेक समाजांनी आचारसंहिता त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. विविध प्रकारच्या हुंड्याच्या पद्धती, फ्लॅट पाहिजे, पुण्याला नवरा पाहिजे, मुलींचा असं, मुलांचा असं, या पद्धतीनं काहीतरी नवीन आपल्याला सामाजिक स्तरावर निर्णय घेण्याची आवश्यकता आहे.
तसंच या ठिकाणी मी MIDCच्या माध्यमातून अनेक लहान मोठ्या उद्योजकांना या ठिकाणी उद्योग टाकण्यास प्रवृत्त केलेला आहे. जवळपास 400 ते 500 लोक आपल्या समाजाचे इथे आणि संपूर्ण जिल्हाभर छोटे मोठे उद्योग किंवा त्या ठिकाणी कामगार कर्मचारी म्हणून कार्यरत आहे. आपण प्रत्येकात जर ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी एक विशिष्ट समाजात आपल्याला वावरावं लागतं, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष आपल्या समाजाची वेळ येते त्यावेळेस बारकाईनं प्रत्येक जण त्याच्या समाजातला माणूस कुठला आहे, त्याच्यामधले गुण काय आहे हे हेरून त्या पद्धतीने तो काम करत असतो. आपण आज प्रत्येक जण आहे, आयुष्य किती दिवसाचं आहे बंधूंनो? एक 15-20 वर्ष, 10-20 वर्ष. आज रतन टाटानी पूर्ण जगभर विख्यात असलेला माणूस, ज्याला अंत्यसंस्कार करताना सुद्धा त्याने सांगितलं होतं की माझा कुठलाही उद्योग बंद राहणार नाही, माझ्या कामगार कुठलाही त्यांचा उपासमारीची वेळ एक दिवसाचा पगार सुद्धा उडला नाही पाहिजे. असा माणूस सुद्धा 10 मिनिटात मशीनमध्ये गेला, राख होऊन बाहेर आला. जीवनाचे अंतिम सत्य काय? हा अहंकार कशासाठी? मी नको, मला हे पाहिजे, मला काही नको, काही सोबत येणार नाही. अंगावरचे कपडे सुद्धा लोक ठेवत नाही. त्यामुळे या सर्व गोष्टी जाणीव ठेवून कोणी पैसे द्या म्हणतो हा विषय नाही, आपले विचार द्या, आपला वेळ द्या, समाजासाठी काम करण्याची तळमळ द्या. ती वेळ, तो काळ आपला समाज निश्चितच त्या पद्धतीने बदल करू शकतो. येणाऱ्या पिढीला मार्गदर्शनाची खूप आवश्यकता आहे. वातावरण खूप बदललेलं आहे. डोळ्यासमोर टीव्ही आहे, हातात मोबाईल आहे, नेटवर्क आहे, नाते पण राहिलं नाही, आपले पण राहिलं नाही, सामाजिक भावना राहिली नाही. लहानपणी आम्हाला आठवत आहे, मामाच्या घरी जाय, एक महिना आहे, कुठे पाहुण्याच्या ठिकाणी जाय, कुठं आपण गेलो, आता जाणाऱ्या पाहुण्याला टेन्शन येतं, झालं कशाला येऊ राहिला, एखादा आपल्याकडे येत असेल आपल्याला विचारतो की आपण की नाही. या सगळ्याचे मत परिवर्तन झालेले आहेत आज समाजात. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टी पूर्व रुळावर आणणे या काळाची गरज आहे. ज्या पद्धतीने वातावरण बदलते, ज्या पद्धतीने मान्सून येतो, त्या ठिकाणी आपल्या ज्या पद्धतीनं उन्हाळा येतो, पावसाळा येतो, त्या पद्धतीनं जसं मान्सून बदलतो त्या पद्धतीनं आमचे अभय शेठ, बंडू भाऊ, मेळकर साहेब, राजू भाऊ हे सतत माझ्या माळी महासंघाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सतत असतात. त्यांचं या निमित्ताने, आयोजनाच्या निमित्तानं मी त्यांचं फार मन भरून कौतुक करतो. विजू भाऊंचं सुद्धा पुन्हा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत अभिनंदन करतो. लिंगे साहेब आपण आमच्या चिखली शहरात या ठिकाणी आले, आपलं मनपूर्वक स्वागत अभिनंदन करतो. माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लिंगे साहेब, आपल्या महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष माळी महासंघाचे लिंगे साहेब, आपल्या जिल्ह्यातील असलेले रमेश भाऊ रळकर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, समोर बसलेले सर्व समाज बांधव, समाजाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे आपला चिखलीमध्ये फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समाज आहे. आजच्या या कार्यक्रमाला छोट्या खाणी का नाही, अतिशय कालच माहिती मिळाली आणि 2च दिवसात हा या तयारीचा या ठिकाणी आखण्यात आला. पेरणीचे पाण्या पावसाचे दिवस आहे. आपला समाज हा शेतीला जोडलेला आहे, त्याच्यामुळं थोड्या काही या ठिकाणी कमी संख्या दिसत असेल लिंगे साहेब, पण या ठिकाणी समाजाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आहे. आज या शहरातील संघटना माळी महासंघाच्या माध्यमातून आमची बरीचशी मंडळी या ठिकाणी काम करते. आम्हीही त्यांना सहकार्याची भूमिका घेऊन त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी सुद्धा काम करतो आहे. तसंच आम्ही एक संघटना म्हणून माळी महासंघटना चिखली तालुक्यासाठी स्थापन झालेली आहे. आमचे त्याच्यात प्रकाशजी सपकाळ हे त्या समाजाचे अध्यक्ष आम्ही या ठिकाणी केलेले आहे. आज या शहरात, या तालुक्यात कुठेही काही असलं तर आम्ही या समाजाच्या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून आपल्या समाजाला कसे सहकार्य करता येईल त्या पद्धतीचं आम्ही या ठिकाणी काम सुरू ठेवलेलं आहे. आज आपल्याकडे बरोबर एकत्र राहण्याची ही गरज आहे. आपण एकत्र राहून आपल्या समाजाला कसा न्याय मिळवून देता येईल आपण ते सुद्धा पाहिलं पाहिजे. पण आपल्या समाजाला एकत्र होऊ द्यायचं काम हे बाकीचे पक्षवाले कधीच होऊ देत नाही. याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण काय असतं, आपण एकत्र झालो तर त्यांना घबराट होती, हे कुठेतरी एकत्र होऊन राहिले बा, मग आता यांना कुठेतरी अलग अलग करायचंय, मग अलग अलग करून आपल्याला कुठेतरी बांधून ठेवण्यासारखं काम या बाकीच्या पक्षावाले करतात. आता आम्ही आमच्या माध्यमातून, मला एक आठवतं, लिंगे साहेब आपल्या चिखलीला 1 ते 20 ते 22 वर्ष झाले असतील, आपल्या नगरपालिकेच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी एक शिबिर, व्यवसाय शिबिर अहो कसं करावं अशा शिबिरे त्यांनी या चिखली शहरात मला वाटतं पहिल्या वेळेस घेतलं होतं. आणि त्या शिबिरामध्ये मी त्या ठिकाणी व्यावसायिक म्हणून त्या ठिकाणी गेलेलो होतो. लिंगे साहेबांचे जे त्यावेळेसचे वाक्य खरोखर ऐकण्यासारखे होते की त्यांनी स्वतः सांगितलं होतं की मी एक झिरो मधून या इथपर्यंत पोहोचलेलो आहे. व्यवसाय कुठला असो करत राहा, समाजाने एकमेकाला मदत करत चला, असं त्यांचे त्यावेळेचे वाक्य. खरोखर ते वाक्य घेऊनच आज या समाजाचं काम करत असताना, स्वतःचंही काम करत असताना इथपर्यंत मी या या पदावरती किंवा या समाजात काम करत आहे. म्हणून मी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो, पक्ष कुठलाही असो, पक्षाचं काम सगळ्यांनी केलं पाहिजे, पण ज्याही पक्षात आपला समाजाचा माणूस असेल तर त्यालाही आपण सगळ्यांनी सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. आज या शहरात आमचे दत्ताभाऊ खरात आहेत, आमचे विलासजी घोलप आहेत. विलास घोलप त्याचं पाहिलेलं की धाडसी काम आहे. आज त्याचं कधी आपण त्याला एखादा समाजाचं काम कधी सांगितलं तर तो चांगल्या पद्धतीने त्याला हँडल पहिले करतो, त्या पक्षाचं काम बाजूला ठेवतो. पण अशा अशा सर्वांनीच असं केलं पाहिजे. आज आपल्या खूप अडचणी आहेत, आपल्यातली सुद्धा गोरगरीब आहेत, आजही त्यांना गरज आहे, व्यवसायाची गरज आहे, मदतीची गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे. मी एक अभिमानाने या ठिकाणी सांगेन की आमचा नवरत्न एक ग्रुप आहे. आमचा नवरत्न हा ग्रुप फार मोठा आहे, त्यात आपले तायडे सुद्धा आहे. आम्ही त्या ग्रुप माध्यमातून आपल्या समाजाला काय सेवा करता येतील, कुणाला दुःखा सुखाची, ती सुद्धा आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी ती चालू ठेवलेली आहे. अशा अडचणी आम्ही तुमच्याही रूपात करायचा आपण सगळ्यांनी प्रयत्न कधी बरोबर केले तर आपला समाज पुढे जायला टाईम लागणार नाही. आणि आपल्या समाजाला पुढे जाणं फार गरजेचं आहे. एवढा मोठ्या संख्येने समाज आहे आणि आपण विचार करतो किंवा संख्या येत नाही, येते, सगळ्यांना येते, त्यांना माहिती द्यावं लागते, त्यांना आपल्याला कल्पना द्यावं लागते. पण आज हा गडबडीचा कार्यक्रम झाला, तायडे साहेबांचा पण कालच फोन आला. आज मी सकाळी ती बाहेरगावी निघणार होतो, पण म्हटलं आपण बाहेरगावी गेलो की तायडे पुन्हा म्हणा की समाजाचा माणूस गेला बा पळून कुठेतरी बाहेर. म्हणून या हिशोबाने मी आज म्हटलं आपण सकाळी न जाताना संध्याकाळी या ठिकाणी जाऊ. आज म्हणजे खरोखर सांगण्यासारखं भरपूर आहे समाजासाठी. मी तरी अगोदर पक्ष बाजून ठेवून, पक्षाची माळ जी आहे ना बाजून ठेवतो. म्हणजे काही लोक असतात माळकरी, ते माळ मारून मटण खाण्याची व्यवस्था करतात, पण मी त्याच पद्धतीने हे करतो की माझा पक्ष बाजून ठेवतो आणि समाजासाठी या ठिकाणी धावपळ करून आपल्या समाजाला काय करता येईल एवढं या ठिकाणी मी करत असतो. आज मला एवढं सांगायचं एवढं वाटेल की ह्या पदापर्यंत असेल, नगरपालिकेपर्यंत असेल, समाजाचं फार सहकार्य मला या ठिकाणी झालेलंच आहे आणि होत राहील, मला एवढी अपेक्षा सुद्धा या समाजातून आहे. मला लिंगे साहेब एवढं तुम्हाला सांगायचं की तुमचं पूर्ण आयुष्य समाजासाठी गेलेलं आहे. तुमचे काही तत्व आम्हाला खरोखर पटतात आणि ते तत्व तुमचे आम्ही कधी अंगी घेतले तर मला सांगायला एवढं वाटेल की कुठला व्यवसाय असेल, कुठली मदत असेल, करण्याचं काम तुमच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येकाला केलं जाईल. लिंगे साहेबांची इथपर्यंत पाहिलेलं मी की सगळं बाजू ठेवून, घर परिवार बाजून ठेवून आपल्या समाजाला कुठे असो, कोणत्या भागात असो, कुठं जाण्याचं काम कोणी पडलं तर ते आपण त्या ठिकाणी हजर असतात. मी एकदा दोनदा त्यांना फोन केले, सांगितलं मी केव्हाही सांगा, केव्हाही तयार आहे मी. म्हणजे अशी पूर्ण समाजासाठी टाइम देणारा माणूस खरोखर या महाराष्ट्रात तरी मला असं वाटतं की लिंगे साहेबांसारखा दुसरा माणूस कदाचित सापडणार नाही. म्हणून त्यांना आपण पाठीशी राहिलं पाहिजे आणि त्यांना सहकार्याची भूमिका.
ठेवली पाहिजे. फार आपली कंडिशन बेरोजगारी वाढलेली आहे. आपल्या नाव कोणा ठेवायचं नाहीये, पण प्रत्येक बेरोजगारी वाढली, बेरोजगारीच्या माध्यमातून व्यवसाय होत नाहीये, शेत्या होत नाहीये आणि मुलांचे लग्न होत नाहीये, अशी सुद्धा कंडिशन या ठिकाणी वाढलेली आहे. आमचे सूर्यकांत साहेबांनी सांगितले की हुंडा वगैरे बाजूला, आता हुंडा राहिलाच नाही, आपल्याला द्यावं लागते, अशी कंडिशन या ठिकाणी झालेली आहे. याच्यावर कुठला आपल्याला उपाय करता येत असला तर निश्चित आपण केला पाहिजे. आणि समाजासाठी अजून काही सूचना असतील तर आमच्यापर्यंत तुम्ही निश्चित सांगाव्या, आम्ही ते मदत करतो. आज तुम्ही आमच्या विजूभाऊ खरात बरोबर अण्णा आमचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही या शहरात काम करत असतो. आजही अण्णाचं काम पाहतात, आजही सोयरीक असेल, लग्न असेल, दुःख असेल, सुख असेल, कुठेही ते हजर असतात. अशा कामात सदाही ते पुढे आहे. आणि त्यांचाच चिरंजीव आमचे विजूभाऊ खरात आज म्हणजे या ठिकाणी या पदाला त्या अध्यक्षपद म्हणून त्यांनी घेतलेलं आहे. त्या अध्यक्षाला न्याय निश्चितच ते देणार आहे. पण मी विजूभाऊंना एवढं या ठिकाणी एवढं निश्चित सांगेल की मला कुठलंही बंधन नाहीये, मी कुणाचंही दबलेलं नाहीये, कोण्या पक्षाचा असो कुठलाही असो, तुम्ही मला केव्हाही आवाज द्या, तुमच्यासाठी निश्चित हजर राहील. आणि या ठिकाणी आज तुम्ही बरोबर माझा मान सन्मान या ठिकाणी केला, मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.